एक घाव. लेखिका शरयू शेंडगे. गाव तसं चांगलंच होतं. अखंड तालुक्यात असं गाव बघायला मिळणार नाही. निसर्गानं भरभरून दान दिलेलं होतं या गावाला. चारी बाजूनं डोंगर, बाजूला दाट झाडी, डोंगरातनं बारमाही वाहणारी नदी, डोंगराच्या उतारावर असलेलं जुनं ज्योतिबाचं देऊळ, सकाळ संध्याकाळ होणारी आरती आणि देवळातल्या घंटानादामुळं गावातलं वातावरण एकदम प्रसन्न वाटायचं. गावाचं श्रद्धास्थान असलेल्या ज्योतिबाची यात्रा दरवर्षी चैत्र पुनवेला भरायची. पालखीबरोबर देवळाभोवतीनं वेढं घालताना उंचच्या उंच सासन काठ्या हलगीच्या ठेक्यावर ताल धरायच्या. लेझीम, काठीलाठी, दांडपट्टा आणि तलवारबाजीचं इरसाल नमुनं बघितल्यावर गावकऱ्यांच्या डोळ्याचं पारणं पिटायचं. गुलाल खोबऱ्याची उधळण पालखीवर व्हायची. गुलाबी रंगात समद गावकरी न्हावून निघायचं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा गजर दुमदुमायचा. देवा ज्योतिबा, असाच गावावर तुझा हात असू दे. आमच्या मुलाबाळांना आयुष्य दे. रोगराईपासनं गावाचं रक्षण कर. समद्या गावाची बरकत होऊ दे. चुकलं माकलं पदरात घे, अशी प्रार्थना गावकरी करायचं. दुसऱ्या दिवशी घरटी एक बकरं असायचं. माघारण्या, मित्रमंडळी, पै पाहुणं समद्यासनी हमखास आवतानं असायचं. ऋण पाणी काढून का होईना समद सण साजरं व्हायचंच. सुखदुःखाला माणसं एक व्हायची. समद कसं गुण्या गोविंदानं चाललं होतं. पण कुणाची तरी नजर लागावी आणि सोन्यासारखा गावाचा पार इस्कूट व्हावा. निवडणुकीच्या वाऱ्यानं गावाची उलथापालथ झाली. सरपंच पदासाठी खालची आळी आणि वरची आळी असं दोन तुकडं पडलं. यंदाच्या निवडणुकीत आपणच सरपंच म्हणून निवडून येणार असं तोऱ्यात गावातलं अनेक पुढारी वागायला लागलं. तोंडावर ग्वाड ग्वाड बोलणाऱ्यांची संख्या वाढली. विरोध पार्टीच्या लोकांसनी इंगा दाखवण्याची भाषा घेऊन जिभा वळवळायला लागल्या. सरपंच पदाचा मुकुट आपल्या डोसक्यावर घालून मिरवण्यासाठी अनेक पुढारी कार्यकर्ते हपापलं होतं. उपसरपंच पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार याचा तर्कवितर्कात रात्री जागायला लागल्या. गावाजवळचं अड्ड, हातभट्ट्या, हाटीलांचं बुकिंग सुरू झालं होतं. गावकऱ्यांसनी खुश करण्यासाठी फंड्यांवर फंड आखलं जात होतं. एकाच पंक्तीत कधी काळी रश्श्यावर ताव मारणारं कार्यकर्तं एकमेकांसनी बघून घ्यायची भाषा करत होतं. सरपंच पदासाठी इच्छुक असलेल्या अनेकांसनी कवा खर्चाचा भ्या घालून, कवा धमक्या देऊन, तर कवा म्हणाल तशी खिरापत चारून आपली नावं मागं घ्यायला लावली. आणि वरच्या आळीचा अण्णा पाटील आणि खालच्या आळीचा विष्णुपंत या इरसाल आणि मातब्बर पुढाऱ्यांची नावं निवडणुकीच्या रिंगणात पुढं आली.
अनेक पिढ्या राजकारण करण्यातच गेल्यानं निवडणूक म्हणजे अण्णा पाटलाच्या डाव्या हातचा मळ. अंगात पांढरखडं धोतर आणि नेहरू शर्ट, पायात नवं कोरं करकरीत कोल्हापुरी चपला, डोसक्याला गांधी टोपी घालून अण्णा पाटील गावातनं चालायला लागला की गावकरी आपसूक बाजूला व्हायचंच. मनात नसलं तरी तेला राम राम पाटील म्हणायचीच. अण्णा पाटील नुसत्या डोळ्यांच्या धाकानं समोरच्याला गप करायचा. अनेकांच्या घाण ठेवलेल्या जमिनी त्यानं आपल्या पदरात पाडून घेतल्या होत्या. गावातलं गोरगरीब मजूर त्याला वचकून असायचं. अण्णा पाटील म्हणील ती पूर्व दिशा असायची. त्यामुळं त्याच्या वाकड्यात शिरायचं धाडस कुणाच्यात बी नव्हतं. एक विष्णुपंत सोडला तर. खालच्या आळीचा विष्णुपंत हा अण्णा पाटलाच्याच वयाचा. धारदार नाक, रुंद कपाळ, काळी भोर दाढी आणि सडपातळ अंकाचा विष्णुपंत तसा सालस निज्ञानी म्हणून गाव त्याला वळखत होतं. कुणाच्या बी वाटला मुद्दाम न जाणारा, पर तेच्या वाटत आलेल्याला आडवा करणारा विष्णुपंत स्वतःचा आब राखून होता. तेला वावगं खपायचं नाही. गावातली बरीच लोक त्याचा सल्ला घेऊन पुढच्या वाटा ठरवायचीत. अण्णाच्या छळाला वैतागलेल्या लोकांनी त्याच्या विरोधात विष्णुपंतांचं नाव उचलून धरलं तसं राजकारण विष्णुपंताला नवं नव्हतं. फक्त खालच्या आळीतल्या लोकांच्या इच्छेखातर तेनं आपला फारम भरायचं कबूल केलं होतं. गावातलं वातावरण तापायला लागलं. अण्णा पाटला पुढं विष्णुपंताचा निभाव लागणार नाही आणि विष्णुपंत या वेळेला नक्की सरपंच होणार अशा पैजा लागल्या. अण्णा पाटलानं आपल्या कुऱ्हाडी पाजळल्या. दोन्ही गटातनं अफवांचं पीक आलं. गावातल्या शहाण्या सुरत्या मंडळींनी निवडणुकीचा रागरंग वळखला. ह्यातनं वेगळं काय घडू नये म्हणून तंटामुक्त अध्यक्षाकडे जाऊन बिनविरोध सरपंच पदाचा घाट घातला. दोघांसनी बी अडीच अडीच वर्ष वाटून द्यायचं आणि निवडणूक टाळायची असं ठरलं. अध्यक्षाला पटलं, त्यानं मीटिंग घेतली. कवा नाही ते या मीटिंगला पंचायतीचा हाल ओव्हर फुल झालेला. हे बघा, मला असं वाटतं की सरपंच पदाची निवड बिनविरोध एकमतानं झालेली बरी. आपल्या गावासाठी, गावाच्या विकासासाठी तेच योग्य आहे आणि त्यातच आपल्या सर्वांचं हित आहे. तेव्हा दोघांनीही अडीच अडीच वर्ष सरपंचपद भोगावं. तंटामुक्त अध्यक्षानं विषयाला सुरुवात केली.
नाय नाय नाय, हे कदापि घडणार नाही. गावाचा सरपंच ह्यो पाच वर्षासाठी पाहिजे, तवा लढत ही होणारच, असं म्हणत अण्णा पाटलाचा कार्यकर्ता मधीच उठला. खालच्या आळीतली माणसं बी आता गप बसायला तयार नव्हती. अण्णाच्या तोडीचा मल्ल आता मिळाला होता. नाही, काय बी करून विष्णुपंत ही निवडणूक लढवायचीच, काय वाटल तर होऊ दे, आता माघार नाही. विष्णुपंतांचं कार्यकर्ते सुदीक पुढं सरसावलंच. तंटायुक्त अध्यक्षांनी दोघांसनी बी खाली बसायला लावलं. अरे पण अडीच अडीच वर्ष सरपंच होणार नि हेच गावाच्या भल्यासाठी योग्य आहे. अध्यक्षांनी परत एकदा आपलं म्हणणं मांडलं. अव अध्यक्ष साहेब, भल्या बुऱ्याच्या गोष्टी तुम्ही कशाला करतायसा, तुम्हासनी ते शोभत नाही. आता पातूर चार वर्ष तंटामुक्त अध्यक्षपद भोगलासा की काय केला तो गावाचं भलं बुरं? साऱ्या मुलखातनं तुमचं पोरग गुण उधळत फिरते, त्याचं भलं बघा आधी, मग गावाचा विचार करा. सरपंच पदाच्या रेषेतनं बाजूला पडलेला रंग्या चिडून होता. अरे रंग्या, बोलायचं ते बोल की, नाही तर कशाला बोलतोयस? खालच्या आळीच्या किसन्यानं मधीच आता तोंड खुपसलं. ये किसन्या, लई फुरफुरू नगस. मागच्या निवडणुकीत माझा इंगा बघितलायसच तू, तवा जपून वाग. तुझा नांगा तवाच ठेचला होता हे तू इसरू नकास रंग्या. दोघं बी ऐकायला तयार नव्हती. वाद वाढतच होता. अरे पोरानू, भांडतायसा कशाला? हे वातावरण फकस्त चार दिवसांचंच असतंय, परत एक होतासा. गप बसा बघू, कशाला जन्माचं वैर घेतासा. पर दोघं बी चांगलंच इरोला पेटल्यात. वातावरण जास्तच टाईट झाल्यालं बघून तंटामुक्त अध्यक्षानं मीटिंग बरखास्त केली न ज्योतिबाला हात जोडलं. अण्णा पाटलानं न विष्णुपंतानं एकमेकांच्या विरोधात आपापला फारम भरला. दोघं बी मातब्बर इरसाल गडी. एक एक मत महत्वाचं होतं. फारम भरल्यापासून ईर्षेला तोंड फुटलं. कार्यकर्तं कामाला लागलं. दोघं बी प्रत्येक मतदाराची गाठ घेऊ लागलं. अण्णा पाटलाला राजकारणाचा दांडगा अनुभव होता, पण ह्या वेळेचं वारं विष्णुपंताच्या बाजूनी होतं. अण्णा पाटलाच्या कारभाराला गावकरी पार इटलं होतं. त्यानं गावकऱ्यांच्या शपथा घ्यायला सुरुवात केली. अण्णा पाटलानं एक दिवस विष्णुपंताच्या जवळच्या माणसाची कुरापत काढली.
ही सुदीक त्याची जुन्नीच खोड त्याला दमदाटी केली. ही बातमी वाऱ्यासारखी विष्णुपंताच्या कानावर गेली. अण्णा पाटलाच्या या कुरापतीकडं आता कानाडोळा करून चालणार नव्हतं. विष्णुपंतानं आता या गोष्टीचा जाब विचारायचं ठरवलं. त्यो तडक अण्णा पाटलाकडं गेला. मत मिळवायचं असेल तर मतदारासनी इनवण्या करायच्या असतात हो, कारण मतदार ह्यो राजा असतोय. असा उरपाटा डाव खेळायचं द्या सोडून, तेच तुमच्यासाठी चांगलं हाय. विष्णुपंताचं बोलणं ऐकून अण्णा पाटलाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. विष्णुपंत, आज पातूर म्या तुला चांगलंच समजत आलूया, तवा तसंच राहा. ह्या अण्णा पाटलाचा नाद करशील तर कायमचा बाद होशील बघ, अवकातीत राहायचं. असं म्हणत काही वेळ त्यानं आपली डावी भुवई वर ताणली न मिशीला पीळ दिला. दोन पैलवान समोरासमोर आलं आणि सलामी दिली. आता डाव रंगणार हे शाण्या सुरत्यांच्या ध्यानात आलं. अण्णा पाटील, मला बी विष्णुपंत म्हणत्यात, तुम्ही बी बक्षीलाच, घोडं मैदान लांब नाही. असं म्हणत विष्णुपंतांना थेट तुकारामाचं घर गाठलं. तुकाराम म्हणजे एक पैलवान गडी, पिळदार दंडाचा, घाऱ्या डोळ्याचा, गोरा पान उंच गडी. एका नजरतच त्याच्या ताकदीचा अंदाज यायचा. त्याच्या वाट्याला सहसा कुणी जात नव्हतं, कारण तेनं एकदा आपल्या हत्याराला हात घातला की घाव घातल्या बिगर तो मागं फिरायचा नाही. एक घाव दोन तुकडं ठरलेलं असायचं. तसं बघायला गेलं तर विष्णुपंतनी तुकाराम जिगरी दोस्त. विष्णुपंतानं तुकारामाच्या कानावर अण्णा पाटलाची गोष्ट घातली. तुकाराम नुकताच शेताकडं आला होता. तुकारामाच्या कानावर अण्णा पाटलाच्या बऱ्याच कुरापती आल्या होत्या. आजची गोष्ट त्यानं ऐकून घेतली. हे तुमचं समद राजकारण चाललंय, कशाला एकमेकांसनी बघून घ्यायची भाषा करतासा हो? एकाच गावात राहायचे आपल्याला हाय, दररोज उठून एकमेकांची तोंड बघायची आहेत. गाव चांगलं चाललंय तेव्हा वाद न ग. तुकारामाचा हा सबुरीचा सल्ला ऐकून विष्णुपंत आपल्या घराकडे गेला. पराधनमधनं अण्णा पाटलाच्या कुरघोड्या कुरापती ऐकल्यावर तुकारामाचं रगात उसळायचं. निवडणुकीत असंच चालतं या, अशी मनाची समजूत तो काढायचा. आठ दिवस असंच गेलं. एके संध्याकाळी अचानक गावात दंगा उसळला. पळापळ सुरू झाली. काठ्या कुऱ्हाडी घेऊन माणसं एका खालच्या आळीकडं पळत सुटली.
अण्णा पाटलाच्या माणसांनी विरुद्ध पार्टीच्या भाताच्या गंजी पेटवून दिल्या. विष्णुपंताच्या घरावर हल्ला चढिवला. बाहेरनं कडी घालून चारी बाजूंनी घराला आग लावली. विष्णुपंतांचं अख्खं कुटुंब आगीत सापडलं. बायका पोरांच्या किंचाळ्यांनी पंचक्रोशी जागी झाली. पेटलं पेटलं, विष्णुपंतांचं घर पेटलं, आग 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 असं म्हणत जो तो वाट दिसल तिकडं पळत सुटला. तुकारामाच्या कानावर गेली बातमी. त्याच्या डोळ्यात अंगार शिरला. अण्णा पाटलाची चीड त्याच्या मस्तकात गेली. घरातल्या धार दाळीला तेनं हात घातला आणि परड्याकडच्या अंगानं बेट थेट त्यानं आंबाड्यातनं वाट काढली. कुपावरनं ढेंगा टाकत त्यो गावाच्या मधल्या रस्त्याला आला. तुक्या आला, तुक्या आला, आता काय अण्णा पाटलाचं खरं नाही. लईच माजलाय तो, आता त्याला धडा शिकवायलाच पाहिजे. जो तो असंच म्हणू लागला. आता पतूर अण्णा पाटलाच्या विरोधात दबक्या आवाजात बोलणारी माणसं आता मोठ्यानं बोलायला लागली. तुकारामाच्या हातातल्या इळ्यानं गावकऱ्यांच्या जिभासनी चांगली धार आणली होती. तुकारामाचा बघताच माणसं भांगली आणि तुकारामाच्या मागनं काठ्या कुऱ्हाडी घेऊन अण्णा पाटलाच्या घराकडं एकसारखी पळत सुटली. तोपर्यंत विष्णुपंतांच्या माणसांनी आग इजवली. विष्णुपंतनी त्याच्या कुटुंबाला बाहेर काढलं. तुकाराम इळा घेऊन आपल्याकडं येतोय हे ऐकल्यावर मात्र अण्णा पाटलाची पळता भुई थोडी झाली. समोरनं येणाऱ्या तुकारामाचा अवतार बघून अण्णा पाटील चळचळा कापायला लागला. त्याचं कार्यकर्तं कवाचच पशार झालं होतं. विष्णुपंतांच्या माणसांनी त्याच्या घराला येडा दिला होता. अण्णा पाटलाला दरदरून घाम फुटला. त्याला काय करावं काही सुचना झालं. त्याच्या घरातल्यांची रडारड सुरू झाली. अण्णा पाटील बाहेर ये, तुकाराम गरजला. त्या पाठोपाठ तुकारामाच्या मागनं आलेल्या विष्णुपंतांच्या सगळ्या माणसांनी सुधीक अण्णा बाहेर ये, अण्णा आता बाहेर ये हाका मारायला सुरुवात केली. अण्णा घरात दडून बसला. तुकाराम इळा घेऊन आता घरात शिरला. पोरांचा कालवा सुरू झाला. अण्णाची बायको आई अण्णाच्या जीवाची भीक मागायला लागल्या. अण्णाची आई पुढं झाली न तिनं तुकारामासमोर आपला पदर पसरला. तुका, अरे पोरा माफ कर अण्णाला, लई मोठा गुन्हा केलाय तेनं, मला माहित आहे र, पर ह्या वेळेला एकदा माफ कर बाबा, पुन्यांदा नाही करणार त्यो असलं काय. अरे पदर पुसरते मी तुझ्या पुढं र.
माग व्हा काकू तुम्ही, लईच माजलाय तो. गावातल्या माणसांनी धमक्या काय देतोय, त्यांच्या कुरापती काय काढतोय, तवा त्याला शिक्षा ही होणार. तुम्ही माग व्हा. आज तेनं विष्णुपंतांचं घर पेटवून दिलंय, उद्या अख्ख्या गावाला पेटवल, तवा तेला हितच गाडला पाहिजे. बाजूला व्हा तुम्ही काकू, आत दडून बसतोय काय, बाहेर ये अण्णा. अण्णाच्या आईनं तुकारामाचं पाय धरलं. तुकाराम गहिवरला. त्यानं खाली वाकून आईला उठवलं. काकू, माझं पाय कशा पायी धरतायसा? माझ्या आई समान हायसा तुम्ही, तवा पाया पडू नगासा. वातावरण थंड झालेलं बघून अण्णा हळूच बाहेर आला. त्यानं तुक्याचं लक्ष नाही आता आईकडे आहे हे बघितलं ना पाठीमागच्या दारातनं पळ काढला. अण्णा पळाला, अरे अण्णा पळाला, कुणीतरी तेवढ्यात वरडलं. अण्णा धोत्राचा सोगा धरून जीवाच्या आकांतानं गल्लीतनं पळत सुटला होता. त्याच्या मागं तुकाराम आणि विष्णुपंताची माणसं पाठलाग करत होती. तुकाराम बेभान झाला होता. देवळाच्या दिशेनं पळणाऱ्या अण्णा पाटलाला त्यानं देवळाखालच्या पहिल्या पायरीला गाठलं आणि इळ्यानं अण्णावर वार केला. डाव्या हाताच्या करंगळीवर वार बसला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. अण्णाचं धोतर रक्तानं लाल लाल झालं. अण्णा पायरीवर बसला. त्याची करंगळी तुटली होती. वेदनेनं विवळायला लागला. त्यानं तुकारामाचं पाय धरलं. समदा गाव देवळाखाली गोळा झालं. तुकारामाचं डोळं आग वकत होतं. कानाच्या पाळ्या पार लाल भडक झाल्या होता. इळ्यानं अण्णावर दुसरा घाव घालणार तेवढ्यात विष्णुपंतानं तुकारामाचा हात वरच्या वर धरला. विष्णुपंत, मला माफ कर. लई मोठी चूक केली मी. परत अशी चूक नाही करणार जी. ज्योतिबानं माझी जागा मला दाखवून दिली. लई मोठा अपराध घडला माझ्याकडनं र. चुकलो मी, खरंच चुकलो र मी.